नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला राष्ट्रीय बायोगॅस योजनेबद्दल थोडक्यात सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही 17,000 रुपये घेऊ शकता, इझिली घेऊ शकता, इझिली घेऊ शकता मित्रांनो, खूप इझिली घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्त वेळ नाही, बस थोडक्यातच माहिती आटोपणार आहे, ठीक आहे. आणि या व्हिडिओ संदर्भात, या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती, डॉक्युमेंट, अटीशर्ती, वेबसाईट, डिटेल माहिती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही वाचू शकता. आणि सर्वांना नम्र हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही जर शेतकरी असाल किंवा सर्वसामान्य नागरिक असाल किंवा तुम्हाला पैशाची गरज असेल, सरकारी योजनांची गरज असेल, तर तुम्ही आपल्या चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब केलंच पाहिजे मित्रांनो, केलंच पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, सर्वांनी सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुमच्यासाठी मी टाकत असतो मित्रांनो. आणि तुमचे इतर शेतकरी मित्र असतील त्यांनासुद्धा तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा व्हॉट्सअपवरती शेअर करा आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवर सुद्धा तुम्ही टाकू शकता मित्रांनो, ठीक आहे. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करतो. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनल व्हिडिओ संपल्यानंतर चॅनल एक वेळा ओपन करून बघा व व्हिडिओला सर्वांनी लाईक करा मित्रांनो, ठीक आहे. तर आता तुम्ही लाईक केलं असेल व सबस्क्राईब केलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रीय बायोगॅस योजनेअंतर्गत सरकारचा उद्देश आहे की आपल्या भारतातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किंवा सर्वसामान्य जनतेच्या वापरामध्ये राष्ट्रीय बायोगॅस आला पाहिजे, म्हणून हा बायोगॅस आला पाहिजे. याला गोबर गॅससुद्धा या ठिकाणी म्हणतात. तर यासाठी जे सर्वसामान्य लोक आहेत, जसं की OBC, open या सर्वसामान्य लोक, त्याचबरोबर SC ST category, याच्यात दोन पार्ट पडतात. ही योजना सर्वांसाठी आहे. तर OBC आणि ओपनचे जे लोक आहेत यांना 7 ते 8 हजार रुपये मिळतात, अनुदान मिळते, पैसे मिळतात या योजनेसाठी. आणि काहीच करायचं नाही, फक्त जवळच्या ग्रामसेवकाला भेट देऊन याच्याबद्दल माहिती घ्यायची, फॉर्म भरायचा, अर्ज करायचा, किंवा जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचे या ठिकाणी माहिती घेऊ शकता, अर्ज करू शकता. तर तुम्हाला ते करावंच लागेल, घरी बसून काही होत नाही, घरी बसल्या बसल्या काही होत नाही मित्रांनो. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आता मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार, SC आणि SC category आहे त्यांना 17,000 रुपये आहे मित्रांनो. किती? 17,000 रुपये अनुदान आहे SC किंवा SC कॅटेगरीच्या लोकांना. तर तुम्ही ताबडतोब तुमच्या गावातील ग्रामसेवकाला भेट द्या, त्याजवळ माहिती घ्या, जर अर्ज असेल अर्ज भरा, ठीक आहे. त्याने जर माहिती नाही सांगितली तर पंचायत समिती म्हणून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना विचारा, कृषी विस्तार अधिकाऱ्यांना विचारा, ठीक आहे. तर ग्रामसेवक तुम्हाला सांगेलच, त्याला विचारा, आणि तुम्ही तालुक्याला राहत असाल तर पंचायत समितीला विचारा, ठीक आहे. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या खाली जे टायटल टाकलेलं आहे मी, शीर्षक आहे, त्या शीर्षकच्या खाली मोर लिहिलेलं आहे, तिथं क्लिक केलं की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल मित्रांनो. आणि नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकलेलं आहे, ते सुद्धा वाचा सर्वांनी.
आणि नक्कीच तुम्हाला खूप खूप फायदा होण्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि व्हिडिओला या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम करून व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चॅनलला एक वेळा सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आणि पैसे कमवण्यासाठी. आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, ही मात्र सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला सर्वांनी लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो, ठीक आहे. व बेल आयकॉन व सबस्क्राईब नक्कीच करा.